Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट Jath. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल कोल्हापूरच्या रेट जतमध्ये मिळतील. Tiles, UltraTech cement, Birla Shakti cement, plumbing, granite, sanitary material, वीट, एशियन पेंट होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री रमेश पिराजी कलाल यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स. एक वेळ अवश्य भेट द्या. Mobile number 9822552432. Hero Honda showroom शेजारी, जत. सिमेंट, वीट घरपोच.
नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath 24 news.
जतला RTO कार्यालयाची मंजुरी. पूर्वीच्या प्रांत कार्यालयाच्या इमारतीत सुरू होणार कार्यालय. MH 59 RTO कार्यालय ही जतची नवीन ओळख, नागरिकांची भावना. Jath येथे नवीन RTO कार्यालय मंजूर करून आणल्याने नागरिकांच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. थोरल्या वेशीतील मारुती मंदिराजवळ झालेल्या कार्यक्रमात प्रसिद्ध दंतरोगतज्ञ डॉक्टर मदन बोरीकर, सराफ संघटनेचे अध्यक्ष सुभाष पाटील, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे यशवंतराव चव्हाण, केमिस्ट अँड ड्रगिस्टचे असोसिएशनचे भगवान पवार, सिमेंट कॉर्पोरेशनचे संघटनेचे प्रीतम हिट्टी, रमेश कलाल, संदीप लोणी, छगन कोडक, हुंचाळकर आदी उपस्थित होते. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सुमारे शहरातील 31 संघटनांकडून सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की, येत्या वर्षभरात जतचा चेहरामोहरा बदलल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचे सांगितले. जनतेचा आशीर्वाद आणि सहकार्य मला हवी आहे. मी पूर्णवेळ जनतेच्या कामासाठी झोकून काम करणारा कार्यकर्ता आहे. सत्ताधारी, विरोधक असे कोणतेही भेदभाव न करता मला सामान्य जनतेच्या अडचणी सोडवायच्या आहेत, असे सांगितले.